मूवीमध्ये एक ताकदीचा ॲक्टर कसा स्वबळावरती पूर्णपणे चित्रपट खेचून नेतो, ती मूवी सुपरहिट करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते, भलेही पटकथा, कथा, ॲक्टर्स चांगले असो वा नसो. तसं काहीसं तुरीच्या डाळीचं आहे. तूर डाळ ही तशी एक पॉवरफुल हेड स्ट्रॉंग पर्सनॅलिटी. फार काही गोष्टी सोबतीला जरी नसल्या तरी स्वतःच्या बळावरती रेसिपी फ्लेवरफुल टॉप क्लास बनवण्याचं पोटेन्शियल असणारी तूर डाळीची ही एक साधी सिंपल सरळ रेसिपी. चला आता मग करूया महाराष्ट्रीयन कम्युनिटीची, एस्पेशली ब्राह्मण कम्युनिटीची जीव की प्राण असणारी ही रेसिपी साधं वरण किंवा गोडं वरण. साध्या रेसिपीजमध्ये ना फ्लेवर्स आणि टेक्स्चरची कॉम्प्लेक्सिटी आहे ना ती एकदम ठळकपणे दिसून येते. तसंच काहीसं या गोड्या वरणाचं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये, त्या फ्लेवर्समध्ये, त्या टेक्स्चरमध्ये परफेक्शन कसं आणायचं आणि टॉप क्लास आपलं वरण कसं करायचं हे आपण या रेसिपीमध्ये बघूया. तर welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेऊया तुरीची डाळ, पाणी घालूया यामध्ये, व्यवस्थित क्लीन करून घेऊ आपण, व्यवस्थित धुवून घेऊ. पाणी यातलं काढून टाकलं आहे. अंदाजे दुपटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी आपण यामध्ये ॲड करूया. मी नुसतं यामध्ये पाणी ॲड करते आहे. याच्यामध्ये हिंग आणि हळद पण काही लोकं घालतात, मी नुसतं प्लेन पाणीच ॲड केलं आहे. घेतलाय कुकर, त्यामध्ये खाली थोडंसं बॉटमला आपण पाणी ॲड करूया, घालूया. गॅस करूया चालू आणि हे भांडं आपण यामध्ये प्लेस करूया. खाली टाकलेल्या पाण्याला एक उकळी आली की आपण व्यवस्थितमध्ये कुकरचं झाकण हे लावून घेऊया. आत्ता आपण अंदाजे थोडंसं 30 सेकंद गॅस थोडासा मोठा ठेवू. त्याच्यानंतर गॅस एकदम मंद करून 3 ते 4 शिट्ट्या कमीत कमी आपल्याला करायच्या आहेत मंद गॅसवरती. वाफ निघाली आहे तर आपण हलकंच शिट्टी जी आहे ती पहिले लूज करून घेऊया. त्यानंतर हलकंच आपण ना झाकण जे आहे ते असं असं हलकंच लूज करून घ्यायचं आहे. वाफ पूर्णपणे बाजूने रिलीज केली की मग आपण झाकण ओपन करूया. डाळ पूर्णपणे शिजली आहे. आता आपण हे कुकरमधनं काढून घेऊ. डाळ वाफेचीच असताना आपल्याला व्यवस्थितपणे आता ती नीट घोटून घ्यायची आहे.
पाणी न घालता आपल्याला व्यवस्थित घोटायची आहे, प्लेन घोटायची आहे. कडेकडेने पण फिरवून घ्या, कारण कडेला अशी डाळ राहण्याचे चान्सेस असतात. नीट मिक्स करून घ्या आणि परत एकदा आपण नीट घोटून घेऊ. डाळ गरम असतानाच घोटणं हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर डाळ ही नीट व्यवस्थितमध्ये एकजीव होत नाही. आणि डाळ घोटण्याच्या ह्या प्रक्रियेला तुम्ही अंडर एस्टिमेट करू नका, कारण ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. जर तुम्ही इथे डाळ नीट जर घोटली नाही तर नंतर जी आपली साधं वरण होतं ते असं चोथा पाणी किंवा असं पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे होऊ शकतं. डाळ थोडीशी घट्ट असल्यामुळे आपण किंचित पाणी यामध्ये घालूया आणि थोडं मिक्स करून घेऊया. असं मिक्स करून घेऊया आपण. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ डाळ. भांड्याला थोडीशी डाळ राहते, त्यामध्ये पण पाणी घालून मध्ये व्यवस्थित काढून घेऊ. आता हे पाणी पण यामध्ये मिक्स करूया. परत एकदा आपण ढवळून घेऊ व्यवस्थित. गॅस चालू करू आणि मंदच ठेवू. जर तुम्ही नोटीस कराल तर हे खूप जास्त पातळ अशी मी डाळ केलेली नाही आहे, खूप जास्त घट्ट पण नाही, पण खूप जास्त पातळ पण नाही आहे. आता यामध्ये घालूया हळद, हिंग, चवीपुरता गूळ आणि मीठ. हे सगळं आता नीट मिक्स करून घेऊ. आपण परत एकदा नीट मिक्स करून घेऊ. आणि ह्या स्टेजला जर तुम्हाला वाटेल की डाळीमध्ये थोडंसं पाणी कमी आहे किंवा डाळ थोडीशी जास्त घट्ट आहे तर आपण थोडंसं पाणी यामध्ये घालूया, कारण आपल्याला छान उकळी काढायची आहे याची. हलकंच पाणी ॲड करू, खूप जास्त नको. मिक्स करून घेऊ आणि मंद गॅसवरती आपण व्यवस्थितपणे याची एक उकळी काढणार आहोत, व्यवस्थित उकळणार आहोत varan आपण. या स्टेजला आपल्याला एक उकळी काढायची आहे, जोपर्यंत असा फेसाळ टाईप हे क्रिएट होत नाही. हे फेसाळ स्ट्रक्चर येणं खूप महत्त्वाचं आहे. त्या स्टेजला आपण समजू शकतो की आपलं varan व्यवस्थित शिजलेलं आहे. त्या स्टेजला आपण गॅस बंद करू शकतो.
आज आपण बघितलं साधं वरण किंवा गोडं वरण. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.